पद्धतीने आपल्या प्र पंधरा प्रभागाचं एकूण तीस सीटचं आरक्षण आपण आज अ, सोडतीद्वारे काढलेलं आहे. तर मी त- आपल्या विनंतीनुसार परत एकदा सांगतो. प्रभाग क्रमांक एक, एक अ आहे जो ओपन फिमेलसाठी आहे, एक ब आहे तो ओपन आहे. प्रभाग क्रमांक दोन, दोन अ आहे एस सी साठी, दोन ब आहे ओपन फिमेल. प्रभाग क्रमांक तीन आहे, तीन अ आहे ओबीसी साठी, तीन ब आहे ओपन फिमेल. प्रभाग क्रमांक चार मध्ये चार अ आहे ओपन फिमेल, चार ब आहे ओपन. प्रभाग क्रमांक पाच, पाच अ आहे ओपन फिमेल, पाच सॉरी ओबीसी फिमेल, पाच ब आहे ओपन. प्रभाग क्रमांक सहा, सहा अ आहे ओपन फिमेल, सहा ब आहे ओपन. प्रभाग क्रमांक सात मध्ये सात अ आहे ओपन फिमेल, सात ब आहे ओपन. प्रभाग क्रमांक आठ मध्ये आठ अ आहे ओबीसी फिमेल, आठ ब आहे ओपन. नऊ मध्ये नऊ अ आहे ओबीसी, नऊ ब आहे ओपन फिमेल. दहा मध्ये दहा अ आहे ओपन फिमेल, दहा ब मध्ये ओपन. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये अकरा अ आहे ओबीसी फिमेल, अकरा ब आहे ओपन. प्रभाग क्रमांक बारा मध्ये बारा अ आहे ओबीसी, बारा ब आहे ओपन फिमेल. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये तेरा अ एस सी फिमेल, तेरा ब ओपन. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये चौदा अ ओपन फिमेल, चौदा ब ओपन. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये पंधरा आहे ओबीसी आणि ब आहे ओपन फिमेल. अशा प्रकारे एकंदरीत तीस जागांचं आरक्षण.